आज भरत विटकर आपल्यासोबत आहेत आणि यांनी सरकारकडं काही मागण्या केलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नक्की त्यांच्या मागण्या काय आहेत. काय सांगताल आपण, काय काय मागण्या केलेल्या आहेत आज पत्रकार परिषद परिषदेच्या द्वारे?
आरक्षणाच्या विषयावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वादळ निर्माण झालेलं आहे. मराठा समाज ओबीसीमध्ये आरक्षण मागतो आहे, परंतु ओबीसीमध्ये वडार विमुक्त जमाती ह्या ओबीसीमध्ये समाविष्ट आहेत. खरं तर एकोणीसशे पा एकसष्टपासून विमुक्त जमाती हा स्वतंत्र प्रवर्ग होता. असं असताना त्याला एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या दरम्यान ओबीसीमध्ये समाविष्ट केलेलं आहे. आमचा स्वतंत्र प्रवर्ग असताना ओबीसीमध्ये समाविष्ट केल्यामुळे आमचं आम्हाला जे काही आरक्षण मिळालेलं आहे ते आम्हाला मिळताना दिसत नाही. त्याच्यामुळे आमच्यावर अन्याय होतो आहे. अजून मराठा बांधव ओबीसीत आलेले नाहीत. खरं तर ते आल्याच्यानंतर आमचं काय होईल ही आम्हाला भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आम्ही ओबीसी नाही आहोत. आम्हाला ओबीसीच्या प्रवर्गातून बाहेर काढावं आणि आमचं जो काय प्रवर्ग आहे त्या प्रवर्गाला असणारं आरक्षण किंवा हक्काधिकार मिळावेत ही आमची आजच्या पत्रकार परिषदेमध्ये भूमिका मागणी आहे.
आणि ही जी भूमी ही जी मागणी आहे आपली, त्या मागणीसाठी आपण सरकारमधल्या कुठल्या कुठल्या नेत्यांबरोबर संवाद साधला किंवा कुठल्या कुठल्या नेत्यांना आपण जाऊन भेटलेले आहात?
ह्या आरक्षणाच्या माहोलमध्ये आजपर्यंत आम्ही गप्प होतो, अजून सरकारपर्यंत आम्ही पोचलेलो नाही. परंतु येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला जे अधिवेशन होत आहे ह्या अधिवेशनामध्ये वडार विमुक्त जमू समुदायाच्या वतीने आम्ही सरकारचं लक्ष केंद्रित करण्यासाठी सात डिसेंबरपासून आरक्षणाचे जनक शाहू महाराजां शाहू महाराजांना अभिवादन करून कोल्हापूर ते नागपूर बाईक रॅली काढत आहोत. या रॅलीच्या माध्यमातून समाजाची जनजागृती करत आम्ही नागपूरला पोहोचणार आहोत आणि सरकारला आम्ही आमच्या प्रश्नाकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी भाग पाडणार आहोत.
आपल्याबरोबर वडारी समाजाचे काही नेते मंडळी होते. ह्यांनी सांगितलं आहे की आत्ता दिवाळी अधिवेशनात ते सरकारचं लक्ष केंद्रित करण्यासाठी बाईक रॅली देखील काढणार आहे. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज news.